नाशिक परिसरातील धरण क्षेत्रात सततधार पाऊस चालू असून या धरणाच्या पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आल्याने निफाडच्या सायखेडा चांदोरी परिसरात गोदावरी नदीला पूर आला तसेच चांदोरी परिसरातील खंडेराव मंदिराच्या परिसराला पाण्याने वेढा घातला असून सायखेडा येथे बाजारपेठेत देखील पाणी शिरले आहे पाण्याची पातळी वाढत असून प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे तरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणवेली असून या पानवेली पाण्याला अडथळा ठरल्याने मोठ्या प्रमाणात पाणी गावात शिरू शकते चांदोरी येथे प्रशासनाच्या वतीने पूर परिस्थितीची पाहणी करण्यात आली असून वेळोवेळी पूर परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे वाढत आहे त्या हिशोबाने धरणातून विसर्ग सोडण्यात आलेले आहे त्यामुळे नदीकाठच्या सर्व ग्रामस्थांना आम्ही सावधानतेचा इशारा देत आहोत आणि प्रशासनामार्फत एम एस सी बी असेल किंवा आपत्ती व्यवस्थापन असेल सप्लाय असेल सर्वांना आम्ही सूचना देत देत आहोत आणि सर्वांना त्या संदर्भात बैठक देखील घेतलेली आहे तरी ग्रामस्थांनी या सूचनेचे पालन करावे असे प्रशासनामार्फत मी आवाहन करीत आहे माझ्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ वरचे धरणं सारणा असेल नांगापूर असेल दौचिणी असेल तशी जी त्या ठिकाणी गोदक्ष त्या ठिकाणी ऐंशी टक्क्यांपर्यंत भरले त्याचं पाणी त्या गोदाघाट परिसरामध्ये सोडलेलं आहे पालखे धरणातून पण त्या ठिकाणी पाणी असल्यामुळं जवळजवळ पंचेचाळीस हजार विशेषनी पाणी नांदूरमध्ये धरणातून त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत दहा गेट पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी उघडून ठेवलेले आहेत परंतु या ठिकाणी पानवेली होत्या त्या पानवेलीसुद्धा दोन दिवसापूर्वी काढल्यात पण काही पानवेली या ठिकाणी पान अडकलेल्या असल्यामुळं त्या ठिकाणी मशीनसुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ बोलवलं संबंधित अधिकाऱ्यांना प्रांत असतील तहसीलदार असतील एटीआय असतील सर्वांनी त्या ठिकाणी व्हिजिट दिलेले त्यांचे तलाठी सर्कल पूर्ण गोदाघाट परिसरामध्ये त्या ठिकाणी गस्त घालत आहेत आणि सर्व जे नागरिक आहेत पोधाकाठ परिसरातील जो तीस बत्तीस गावातील नागरिकांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत असं घाबरण्याचं काही कारण नाही परंतु पाणी पाऊस चालू असल्यामुळं निश्चितच त्या धरणाच्या वर एक अर्धात एक किलोमीटर मोठी टेकडी त्या ठिकाणी तयार झाली की जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत पाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी जाणार नाही कारण खूप मोठा आपण पूर या त्या ठिकाणी बघितलेले आहेत परंतु काल पाणी सोडलेलं असतानाच आपण काल सहा वाजताच पूर्ण क्षमतेने गेट त्या ठिकाणी वर करून दिली आहे आणि त्यामधून तीस हजार बत्तीस हजार आता सत्तेचाळीस हजार क्युसेसचे पाणी त्या ठिकाणी लसीकरणाला त्या ठिकाणी चालू आहेत निश्चितच किती जरी पूर आला की पाणी निघून जाईल आणि प्रशासनालासुद्धा आपण सांगितलं जेणेकरून जनतेचे नुकसान होणार नाही शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही अशाच पद्धतीने धरणातून पाणी सोडून त्याचं नियोजन करावं अशा पद्धती सूचना संबंधित इरिगेशन असेल महसूल असेल किंवा पोलीस डिपार्टमेंटला आपण त्या ठिकाणी केलेली आहे